हे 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 आहे ना. आणि मी एकदम, अरे मी शास्त्र वाचणार आहे, मी प्रार्थना करणार आहे, मी चर्चला जाणार आहे, मी मंदिरात येणार आहे, मी हे करणार आहे, पण हा हे घाण कुठला व्यक्ती आहे ना. आम्ही स्वतःला काय म्हणायचो? I am Holy. आणि मंदिरात आलं का वर हात करून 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 प्रार्थना, पण दुसऱ्यांना डायरेक्ट गोळ्या का ठोय ठोय, तो असा ती तशी, तो असा ती तशी, ती अशी हे असा, हा असा तो तसा. शास्त्र वाचून काय उपयोग मग आपला? मी तिथंच आलेलो आहे. शास्त्र वाचून माझा उपयोग काय? तोही पारंगत शास्त्री तिथंच आलाय. आणि प्रभूचे पेपर घेण्यासाठी, परीक्षा घेण्यासाठी, यहुदी लोकांना पकडून देण्यासाठी, म्हणजे येशूला शिकार करण्यासाठी तो या ठिकाणी त्याची परीक्षा घेत आहे. आपल्याला शास्त्री लोकांसारखं वागायचं नाही. नुसतं बायबल वाचून दाखवायचं, तोंडपाठ, धाड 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 धाड. विचारा पास्टर कुठलं सांगू तुम्हाला वचन? हे वचन आहे, हे वचन, अरे हे वचन आहे, अरे ते वचन आहे. थांबा, तोंडपाठ आहे ना, तोंडपाठ आहे ना, फक्त दाखवू नका. त्याप्रमाणे बोला ख्रिस्त राजा की. त्याप्रमाणे शास्त्री आणि परुषासारखं आम्हाला वागायचं. चर्चमध्ये आल्यानंतर मी असा, मी असा, मी असा, मी देणार आहे, मी असं करणार आहे, आणि तू काय नाही केलं बाबा, तू काय नाही करीत, तू कोण नाव ठेवणार तिला? तिला करायचे का नाही? तिला नियम ठेवलाय ना देवाने पुढं. आमेन बोला ना. तुमच्या पुढे ठेवलंय ना, तुम्हाला करायचे का नाही तुम्ही ठरवायचं ना. का ती ना ती देती म्हणून तुम्हाला गोळ्या घालणार ती नाही. ती कुठं देती पास्टर, ती कुठं देऊ राहिली पास्टर, तो कुठं देतोय पास्टर. तुला कोणी सांगितले त्याच्या उच्चापात्या करायला? तो देऊ नाही तर नाही तो आणि देव जाण. तू देतोय ना, तू आशीर्वाद कमव. म्हणा सगळेजण आमेन. तू देतोय ना, तू आशीर्वाद घे, तिला नको नाव ठेवू, ती आणि देव बघून घे काय करायचं. तिला पाळायचं का नाही ती ठरवी, त्याला पाळायचे का नाही तो ठरवी. हा वाचा 15 वचन किती सुंदर आहे बघा.
माझ्यावर तुमची प्रीती असली,
माझ्यावर तुमची जर प्रीती असली
तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल.
तुम्ही माझ्या 21 वचन आता.
ज्याच्याजवळ माझ्या आज्ञा आहेत,
ज्याच्याजवळ प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो? माझ्या आज्ञा आहेत. किती आज्ञा? परत सांगा किती आज्ञा? कोणाजवळ दोन आज्ञा? तिने हात वर करा, म्हणा माझ्याजवळ दोन आज्ञा आहेत. हा पुढे काय?